श्याम अष्टेकर कोडोली सातारा ही गाडी उत्तेजनासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. श्याम अष्टेकर कोडोली सातारा यांचा लकी आणि त्याच्याबरोबर महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड वडकीकरांचा राजा राजा आणि लकी आजच्या या भव्य आणि दिव्य श्री गणेश केसरी नरवणे या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
श्री गणेश केसरी भव्य आणि दिव्य मैदान, एक गाव एक गणपती आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील 7 नंबरचा मानकरी, 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सोनहिरा इलेक्ट्रिकल कराड आमदार 7272 कडेगाव हेमंत करांडे शिवाजीनगर या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला. ज्योतिर्लिंग प्रसन्न सोनहिरा इलेक्ट्रिकल्स कराड ऋषिकेश जाधव अजिंक्य जाधव कडेगाव यांचा आमदार 7272 आणि त्याच्याबरोबर पाला कृष्णात कटेकर भंगारपाडा आणि हेमंत करांडे शिवाजीनगर यांचा बच्चा बच्चा आणि आमदारची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील श्री गणेश केसरी किताबाची 7व्या क्रमांकाची मानकरी केली रवी ड्रायव्हर कामतीकरांनी.
सुंदर अशा मैदानातील शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदानातील 6 नंबरचा मानकरी, 6व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सरकार दादा सरकार विहीघर पनवेल सदाशिवगड या गाडीचा 6वा क्रमांकाला.
हा सुद्धा घरचा साज पळाला. या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ज्यांनी सोनेरी दिवस दिले ते स्वर्गीय पंढरीशेठ जगन फडके, बडेबाबा सन शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड आणि टायगर गुरुनाथ फडके विगर पनवेल दादा सरकार यांचा घरचा साज पाहिला. सर्जा आणि बिच्छू बिच्छू उर्फ पुरंदर सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकासाठी पात्र केली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
श्री गणेश केसरी सन 2024 भव्य आणि दिव्य मैदानातील 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी ओम साईराम कुमार शार्वी अजित चव्हाण विहान सुशांतगिरी दहेगाव या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ओम साईराम प्रसन्न कुमारी शार्वी अजित चव्हाण विहान सुशांतगिरी दहेगाव यांची नवीन खरेदी मथुर पळाला आणि त्याच्याबरोबर अमित सेठ पिसाळ करवडी यांचा भेवघाट एक्सप्रेस वजीर पळाला. वजीर आणि मथुर एक गाव एक गणपती नरवणेकरांचं आयोजित मैदान श्री गणेश केसरी या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी केली अक्खू ड्रायव्हर आपशिंकरांनी.
सुंदर अशा मैदानाचा 4 नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी बाळमामा प्रसन्न सोन्या बापराव उमरे चव्हाण बंधू नीरा या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सोन्या सोन्याची गाडी पळाली. मनोज शेठ येळे पाडेगावकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पळाला पैलवान रमेश चव्हाण निरा अण्णा पाटील कासोदा चाळीसगाव यांचा सोन्या आणि सोन्या सोन्याची सुंदर अशी गाडी एक गाव एक गणपती नरवणेकरांचं आयोजित मैदान श्री गणेश केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी केली सूरज ड्रायव्हर मोळकरांनी.
श्री गणेश केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी शिवम डेअरी फार्म दहेगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली शिवम डेअरी फार्म दहीगाव, दहीगावकरांचा पाखरे आणि त्याच्याबरोबर पाहिला सनी रतन पाटील सोनारपाडा आणि देवांश दिलीप म्हात्रे देसाई यांचा मोन्या. मोन्या आणि पाखऱ्याची सुंदर अशी गाडी श्री गणेश केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी केली सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी, तालुका भोर, जिल्हा पुणेकरांनी.
एक गाव एक गणपती, जवळपास 169 वर्षाची परंपरा असलेलं हे नरवणे गाव आणि या मैदानातील श्री गणेश केसरी सन 2024चा 2 नंबरचा मानकरी. द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी फिनिक्स सिटी निंबूत कुमारी दुर्वा नितीन जानकर या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली फिनिक्स सिटी निंबूत रोहित सेठ लखडे यांचा व्हाईट गोल्ड छोटा पक्षा पळाला आणि त्याच्याबरोबर पाहिला रोहन सेठ जांभळे जांभूळवाडी आणि भैया ड्रायव्हर गुणवरेकरांची रायफल. रायफल आणि छोटा पक्षा आजच्या या मैदानातील श्री गणेश केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले दादा ड्रायव्हर ढवळकरांनी.
श्री गणेश केसरी सन 2024 नरवणेकरांचा सुंदर पारदर्शक आणि शिस्तबद्ध मैदानाचा 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळेल गाडी वेताळबाव प्रसन्न बोरमाळा गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. चालू सीझनमध्ये ज्या गाडीनं धुमाकूळ केलाय असा वेताबा प्रसन्न बोरमाळ गराडे, प्रज्वल सेठ दगडे, वैभव सेठ तरवडे आणि लक्षा रायफल फॅन्स क्लब बावधन पुणेकरांचा लक्षा पळाला आणि त्याच्याबरोबर उजवीला पळाला आदित्य डेव्हलपर्स आदित्य एंटरप्राइजेस अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुणकरांची या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली विक्रमी खरेदी चिक्या पळाला. चिक्या आणि लक्षा आजच्या मैदानातील श्री गणेश केसरी किताबाचे एक गाव एक गणपती नरवणेकरांच्या आयोजित मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी.